आपला खंजीर काढला अफजल खानाने आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीत खुपसणार, तेवढ्याच तेवढ्याच चपळतेने छत्रपती शिवाजी महाराजांनी वाघनख त्याच्या पोटात घालून त्याचा पूर्ण कोथळा बाहेर काढला आणि जेवढ्या तत्परतेनं त्यांनी त्याला मारलं, तेवढ्याच तत्परतेनं तो आपल्या छत्रपती शिवाजी महाराज त्या प्रतापगडाच्या पायथ्यावरून डायरेक्ट आपल्या किल्ल्यावर जाऊन पोचले. म्हणजे विजेची हालचाल करून आणि सर्व प्लॅनिंग होतं आणि त्यांना हा आत्मविश्वास होता छत्रपती शिवाजी महाराजांना का आपण याला मारल्यानंतर आपण सुखरूप आपल्या गडावर पोहोचू शकतो. याला म्हणते आत्मविश्वास. आता असे बरेचसे छत्रपती शिवाजी महाराजांचे आपल्याला उदाहरणं देता येईल. मिर्झा राजे जयसिंग हे लाखो फौजीनिशी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांवर चाल करून आले, मिर्झा राजे जयसिंग हा खूप शूर सेनापती होता औरंगजेबाचा. तर मिर्झा राजे जयसिंग जेव्हा चाल करून आले, तर त्यावेळेस मिर्झा राजे जयसिंगला आपण लढू शकणार नाही किंवा त्याची बरोबरी करू शकणार नाही, त्यांच्याशी आपण जिंकू शकणार नाही, म्हणून तसेच ते पुन्हा चार पावलं मागे आले आणि तह केला. त्या तहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी मिर्झा राजे जयसिंगला 23 किल्ले आणि काही प्रदेश देऊ केला. 23 किल्ले दिले, काही प्रदेश दिला आणि औरंगजेबाच्या 50व्या वाढदिवसानिमित्त त्याला अट घातली का तू दिल्लीला, आग्र्याला ये आणि संरक्षण मी करत. स्वतः संरक्षण करण्याची जबाबदारी घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांना घेऊन गेले ते आग्र्याला औरंगजेबाला भेटायला आणि औरंगजेबाच्या दरबारामध्ये जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाला, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज शांत बसले नाही. फक्त 100-200 मावळे सोबत होते आणि तिथे लाखोची फौज पूर्ण, तिथे औरंगजेबाचं पूर्ण साम्राज्य आणि अशा ठिकाणी ते सिंहासारखे गरजले आणि औरंगजेबाला ते खूप बोलले. त्या पूर्ण भव्य त्या दरबारामध्ये सर्व लोकांच्या समोर औरंगजेबाला त्यांनी डरकाळी, एक अशी वाघासारखी डरकाळी फोडून त्यांना घायल, म्हणजे एक प्रकारे त्यांना घायल केलं औरंगजेबाला. आणि म्हणून मग औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांना नजरकैदेमध्ये ठेवलं. आता नजरकैदेमध्ये ठेवल्यानंतर आग्र्याला आपण या नजरकैदेमधून आपण सुटू शकतो हा आत्मविश्वास कोणाला होता? छत्रपती शिवाजी महाराजांना होता. आणि त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी मिठाईची पेटारे मला पाठवायचे आहे आणि त्या मिठाईचे पेटारे पाठवण्याच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराज त्या पेटाऱ्यामध्ये बसून सुखरूप बाहेर पडले. आता हे झालं छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण. बरेचसे उदाहरणं आपल्याला याच्यामध्ये देता येईल. आता एखादं उदाहरण जर आपण द्यायचं म्हटलं तर एक करसनभाई म्हणून एक व्यक्ती होता, जो गुजरातमधून मुंबईमध्ये आला, करसनभाई. आणि गुजरातमधून मुंबईला आलेला हा एकदम अत्यंत गरीब व्यक्ती, त्याच्यामध्ये काही कौशल्य होतं आणि त्या कौशल्याच्या माध्यमातून त्यांनी एक पावडर तयार केली, घरी पावडर तयार केली आणि ती पावडरचे पुडे बांधले आणि पुडे सायकलवर ठेवून तो विकायला गेला, विकायला लागला. त्यावेळेस हिंदुस्तान लिव्हर सारख्या मोठ्या मोठ्या कंपनी होते त्या काळामध्ये. आणि त्या काळामध्ये हा करसनभाई हा व्यक्ती ते पावडर, कपडे धुवायचं पावडर विकायला सुरुवात केली त्यांनी. आणि तेच पावडर म्हणजे पुढे खूप प्रसिद्ध झालं. ते पावडर म्हणजे निरमा वॉशिंग पावडर. ते पावडर आहे निरमा वॉशिंग पावडर. आणि ते निरमा वॉशिंग पावडर आज मोठमोठ्या कंपन्यांना टक्कर देऊन राहिलेला आहे. अशा पुष्कळ त्याच्यामध्ये आपल्याला त्या पुस्तकामधून माहिती मिळते. तर आत्मविश्वास काय आहे हे याच्यामध्ये. आता दिव्याचा शोध कोणी लावला सर्वांना माहिती आहे. दिव्याचा शोध लावला एडिसननी. दिव्याचा शोध एडिसननी लावला. पण एडिसननी जेव्हा शोध लावला तेव्हा त्याला आत्मविश्वास होता का मी दिवा शोधून काढन. त्याच्यासाठी त्यांनी 999 तारा वापरल्या, तुम्हाला माहित नसेल तर. आणि 999 तारा वापरल्यानंतर लाईटमध्ये तो लाईट पेटू शकला नाही. आणि हजारवी तार त्यांनी जेव्हा टंगस्टनची वापरली तेव्हा तो प्रकाश बाहेर पडला आणि तेव्हा दिव्याचा शोध लागला. असे बरेचसे उदाहरण आहे. आता ह्या ज्या गोष्टी हे लोक करतात, ह्या गोष्टी त्यांच्या आत्मविश्वासामुळे केल्या जाते. आणि त्यांचा हा जो आत्मविश्वास असते तो नुसता आत्मविश्वासच नाही, त्यांच्या मागे त्यांचं कौशल्य असते, निपुणता असते आणि या सर्व गोष्टी त्यांचा सराव असते आणि त्यातूनच त्यांच्यामध्ये तो आत्मविश्वास निर्माण होतो आणि त्या आत्मविश्वासच्या माध्यमातून नवीन शोध लागतात. आता आपण गरुडाप्रमाणे उडू शकत नाही. आपण जर हातपाय हलवले तर गरुडाप्रमाणे आपण उडणार नाही, परंतु आपण आता गरुडाप्रमाणे उडून राहिलो विमानाचा शोध लावून. आता विमानाचा शोध कोणी लावला? राईट बंधूंनी. आता राईट बंधूंनी जेव्हा विमान चालवलं, पहिल्यांदा लगेच पडलं, दुसऱ्यांदा थोडं दूर अंतरावर गेलं, तिसऱ्यांदा त्याच्यापेक्षा दूर अंतरावर गेलं. असं करत करत ते राईट बंधूंनी जवळपास बरेचसे प्रयोग केले आणि त्याच्यानंतर ते विमान उडायला लागलं आणि तेव्हा विमानाचा शोध लागला. तर हा जो आत्मविश्वास असते, या आत्मविश्वासाच्या भरोशावर हे लोक फार मोठे झालेले आहेत. आणि अशा पद्धतीचे तुम्हाला बरेचसे उदाहरणं आपण देऊ शकतो, परंतु वेळेचं बंधन आहे. एक प्रकारे मी त्या आत्मविश्वास एक दिव्य अमृत या पुस्तकामधल्या काही गोष्टी तुम्हाला मी यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चितच तुम्ही पण तसंच एक प्रकारे आत्मसन्मान, एक आत्मविश्वास बाळगा, सराव करा, अभ्यास करा आणि त्या सरावाच्या सहाय्यानं, त्या अभ्यासाच्या सहाय्यानं तुम्ही त्या क्षेत्रामध्ये, त्या अभ्यासाच्या क्षेत्रामध्ये निपुण व्हा आणि त्याच्यानंतर तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि मग तुमचा आत्मविश्वास वाढला तर तुम्हाला यश मिळणार 100%. तुम्ही यशापासून दूर जाऊ शकत नाही. परंतु तुम्ही काही न करता जर तुम्ही परीक्षेला बसले तर आपल्याला त्याच्यामध्ये यश मिळत नाही. म्हणून आपल्याला स्वतःला यश मिळणार हा आत्मविश्वास आपल्याला बाळगला पाहिजे. एवढे बोलतो, भरपूर सांगण्यासारखं भरपूर आहे, नंतर तुम्हाला फुरसतमध्ये सांगेल. ठीक आहे, धन्यवाद.